दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार फक्त तीन टक्के भारतीय लोक जे आहेत ते म्युच्युअल फंड आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतात. गेल्या दहा वर्षामध्ये म्युच्युअल फंडांसाठी बारा टक्के रिटर्न्स हा एक बेंचमार्क मानला जात आहे. याच मार्केटमधील काही शेअर्सनी पाचशे टक्केपेक्षा जास्त रिटर्न देखील दिलेले आहेत. मात्र म्युच्युअल फंड आणि शेअर यापैकी तुमच्यासाठी योग्य पर्याय जो आहे, तुमच्या खिशाला किंवा तुमच्या ध्येयांना कुठला पर्याय सूट होत आहे, आज आपण म्युच्युअल फंडामध्ये आणि शेअर्समध्ये जर गुंतवणूक केली तर त्याचं खरं गणित काय आहे ते उलगडणार आहोत. त्यापैकी सुरक्षित काय आहे, जास्त रिटर्न्स कशात मिळू शकतील आणि तुम्ही कोणता रस्ता निवडला पाहिजे या प्रश्नाबद्दल तुम्हाला जर उत्सुकता असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन जे व्हिडिओ येतील आमच्या चॅनेलचे ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात. जे लोक पहिल्यांदा म्युच्युअल फंडाबद्दल काहीतरी माहिती बघतायत त्यांना आपण म्युच्युअल फंड म्हणजे काय हे थोडक्यात आधी समजून सांगतो. म्युच्युअल फंड म्हणजे काय की सोप्या भाषेत सांगितलं तर हा एक असा इन्व्हेस्टमेंटचा ऑप्शन आहे जिथं काय असतं, तुमचे आणि इतर अनेक गुंतवणूकदारांचे पैसे जे आहेत ते एकत्र केले जातात. हे पैसे एका फंड मॅनेजरकडे दिले जातात. हा फंड मॅनेजर एक्सपर्ट असतो, तो तुमचे पैसे काय करतो, एकत्र घेतो, ती मोठी रक्कम शेअर्स, बॉन्ड आणि सरकारी सिक्युरिटीज किंवा इतर ॲसेट्समध्ये इन्व्हेस्ट करतो. म्युच्युअल फंडाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. equity funds असतात जे शेअर मार्केटमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करतात. डेट फंड्स हे बॉन्ड्स किंवा सरकारी सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. हायब्रिड फंड जे असतात ते मिक्स्ड इन्व्हेस्टमेंट करतात. तुम्ही तुमच्या रिस्कनुसार आणि तुमच्या फायनान्शियल टार्गेटनुसार फंड निवडला पाहिजे. आता म्युच्युअल फंडाचे फायदे बघूयात. पहिला फायदा म्हणजे काय की प्रोफेशनल मॅनेजर. म्युच्युअल फंडामध्ये एक्सपर्ट फंड मॅनेजर असतात, त्याला तुम्ही तुमचे पैसे दिलेले असतात, ते तुमचे पैसे सांभाळतात, त्यांच्याकडे मार्केटचा अभ्यास असतो, ते तुमच्या पैशाचा योग्य वापर करतात, योग्य गुंतवणूक करतात. तुम्हाला मार्केटच्या बारकाव्यांकडे पाहायची पर्सनली गरज पडत नाही. तुम्हाला फक्त फंड निवडायचा आहे आणि इन्व्हेस्टमेंट सुरू करायची आहे. झालं. दुसरा जो फायदा आहे तो म्हणजे डायव्हर्सिफिकेशन. म्युच्युअल फंड काय करतो, तुमचे पैसे अनेक कंपन्या, अनेक सेक्टर, अनेक ॲसेट्समध्ये इन्व्हेस्ट करतो. म्हणजे इक्विटी फंडात जर तुम्ही तुमचे पैसे गुंतवले तर ते तीस चाळीस कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवले जातात. त्यामुळे काय होतं की तुमची रिस्क कमी होते. एका कंपनीचा शेअर जर खाली आला तर दुसऱ्या कंपनीचा शेअर वाढतो आणि ते नुकसान भरून काढू शकतो. याला म्हणतात डायव्हर्सिफिकेशन. हे झाले दोन फायदे. आता तिसरा जो काय फायदा आहे तो म्हणजे फ्लेक्सिबिलिटी. म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही काय करू शकता, तर अतिशय कमी रकमेपासून गुंतवणूक करू शकतात. एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन हा जो पर्याय आहे यामध्ये तुम्ही अगदी पाचशे रुपयापासून हजार रुपयापासून इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता. दरमहा थोडे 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 पैसे तुम्ही टाकू शकता आणि मोठा कॉर्पस निर्माण करू शकता. तीन फायदे झाले. आता चौथा जो फायदा आहे तो म्हणजे सोयीस्करपणाचा. म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं अतिशय सोयीस्कर आहे, अतिशय सोपं आहे. तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं अकाउंट सुरू करा, फंड निवडा आणि एस आय पी सेट करा. तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर तुम्ही ऑनलाईन लक्ष ठेवू शकता. यासाठी तुम्हाला रोज मार्केट पाहायची गरज आहे का? तर अजिबात नाही. तुम्ही नोकरी करत असाल, तुम्ही खूप बिझी असाल तरी देखील म्युच्युअल फंड हे तुमच्यासाठी काम करत राहतात. आता आपण दुसरा जो मार्ग बघितला होता तो म्हणजे Share Market. तर शेअर्स बद्दल आता थोडंसं बोलूया. शेअर्स म्हणजे काय की तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये हिस्सेदारी विकत घेता. शेअर्स खरेदी करता म्हणजे तुम्ही त्या कंपनीचा छोटा हिस्सा विकत घेता. समजा तुम्ही रिलायन्स म्हणा किंवा टाटा स्टील अशा ज्या काही कंपन्या आहेत यांचे शेअर्स विकत घेतले म्हणजे तुम्ही त्या कंपनीमध्ये मालक झालात, भागीदार झालात. कंपनीचा नफा जर वाढला तर शेअरची किंमत वाढते आणि त्याचा तुम्हाला फायदा होतो. सिंपल. पण कंपनीला तोटा झाला आणि शेअरची किंमत खाली आली तर तुमचे पैसे देखील कमी होतात. हेही तेवढंच सिंपल आहे. शेअर्सची खरेदी विक्री स्टॉक एक्सचेंजवर होते, जसं की बी एस ई असेल, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा नॅशनल स्टॉक एक्सचेंज. तुम्हाला डीमॅट अकाउंट, ट्रेडिंग अकाउंट उघडायला लागतं, मग तुम्ही स्वतः शेअर्स खरेदी विक्री करू शकता. पण यासाठी काय लागतं, तुम्हाला मार्केट समजून घ्यायला लागतं, कंपनीचं अनालिसिस समजून घ्यायला लागतं, मार्केटचे ट्रेंड समजून घ्यायला लागतात, त्यावर लक्ष ठेवायला लागतं, इकॉनॉमीची स्थिती काय आहे त्याचा अभ्यास करायला लागतो. म्हणजे शेअर मार्केटमध्ये तुम्ही स्वतः निर्णय घेतात, कुठला शेअर विकत घ्यायचा, कधी विकत घ्यायचा, हे सगळं तुमच्या हातात आहे. ही सगळी तुम्हाला फ्लेक्सिबिलिटी आहे. मात्र रिस्क आहे का, तर निश्चित जास्त आहे. एका कंपनीच्या कामगिरीवर तुमची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती वर खाली होत असते. जर कंपनी चांगली कामगिरी करत असेल तर तुम्हाला मोठा फायदा मिळतो, जर कंपनी अडचणीत आली तर तुमचं नुकसान देखील तेवढंच मोठं होऊ शकतं आणि ते फक्त तुम्ही जो कॉल घेतलाय त्यावर डिसाईड होत असतं. आता शेअर्सचे फायदे बघूयात. पहिला फायदा काय आहे की रिटर्न्सची शक्यता जास्त असते. शेअर्समध्ये तुम्ही योग्य कंपनी निवडली, खूप मोठा नफा तुम्हाला होतो. उदाहरणार्थ तुम्ही जर दहा वर्षांपूर्वी इन्फोसिस, एच डी एफ सी बँकेसारखे शेअर्स घेतले असते तर आज तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती अनेक पटींनी वाढलेली असते. बी एस ई सेन्सेक्सने गेल्या वीस वर्षामध्ये सरासरी बारा ते पंधरा टक्के रिटर्न दिले आहेत. मात्र पुन्हा योग्य शेअर्स निवडणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. दुसरा जो काही फायदा आहे तो म्हणजे तुमच्याकडे सगळं नियंत्रण असतं. शेअर्समध्ये तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घेता. कुठल्या कंपनीचा शेअर विकत घ्यायचा, कधी विकत घ्यायचा, कधी विकायचा, किती इन्व्हेस्टमेंट करायची, हे सगळं तुम्ही ठरवता. म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही काय करता, तुमचे फंड कोणाकडे तरी देता, फंड मॅनेजर निर्णय घेतो आणि मग तुम्ही त्याला इन्व्हेस्टमेंट करायला सांगता. शेअर मार्केटमध्ये तुम्ही स्वतः तुमचे बॉस असतात. तुम्हाला जर मार्केटचा अभ्यास करायला आवडत असेल तर हा ऑप्शन तुमच्यासाठी निश्चित चांगला आणि फायदेशीर ठरू शकतो. तिसरा फायदा शेअर मार्केटचा म्हणजे लिक्विडिटीचा. शेअर्स तुम्ही कधीही विकू शकता. मार्केट ओपन असेल तर काही मिनिटांमध्ये तुम्ही शेअर्स विकू शकता आणि तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला येतात. म्युच्युअल फंडामध्ये पैसे काढता येतात का? तर हो येतात. त्यासाठी कमीत कमी एक ते दोन दिवसाचा कालावधी लागू शकतो. शेअर्समध्ये तुम्हाला मात्र लगेच पैसे मिळतात. चौथा एक फायदा शेअर मार्केटचा म्हणजे डिव्हिडंड. काही कंपन्या ज्या असतात त्या नियमितपणे डिव्हिडंड देतात आपल्या इन्व्हेस्टर्सना. याचा काय अर्थ होतो की तुमच्याकडे त्या कंपनीचे शेअर्स असतील तर तुम्हाला दरवर्षी कंपनी नफ्याचा हिस्सा देते डिव्हिडंड रूपाने. हा डिव्हिडंड तुम्ही पुन्हा त्याच कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता किंवा तुम्ही खर्च देखील करू शकता. शेअर्समध्ये तुम्ही स्वतः डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्या निवडू शकता, हा एक फायदा आहे. पाचवा फायदा आहे तो म्हणजे लर्निंगचा. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना तुम्ही काय करता की मार्केटचा अभ्यास करता, इकॉनॉमीचा अभ्यास करता, कंपन्यांबद्दल माहिती घेता, तुम्हाला स्वतःला शिकायला मिळतं, बॅलन्स शीट वाचायला तुम्ही शिकता, प्रॉफिट मार्जिन स्टेटमेंट वाचायला शिकता, मार्केटचे ट्रेंड्स तुम्ही शिकता. हा अनुभव तुम्हाला फायनान्शियली एक अतिशय चांगली स्ट्रॉंग अशी व्यक्ती बनवतो. आता तुमचा मुख्य प्रश्न, म्युच्युअल फंड की शेअर्स, याच्यामध्ये कुठे इन्व्हेस्टमेंट करायची, कुठला ऑप्शन तुमच्यासाठी योग्य, याचं उत्तर तुमचं टार्गेट काय आहे, तुम्ही किती रिस्क घेऊ शकता यावर अवलंबून आहे. चला तर आता आपण ते समजून घेऊया. तुम्ही नव्यानं मार्केटमध्ये आला असाल तर म्युच्युअल फंड हा तुमच्यासाठी उत्तम ऑप्शन ठरू शकतो, कारण तुम्हाला मार्केटचा अभ्यास करायला लागेल का, तर नाही. तुम्ही कमी रकमेपासून सुरुवात करू शकता का, तर हो. उदाहरणार्थ तुम्हाला मुलांचं शिक्षण करायचंय किंवा घर खरेदीसाठी एक पाच ते दहा वर्षाचं नियोजन तुम्ही करताय, तर इक्विटी म्युच्युअल फंड जो आहे तो तुम्हाला योग्य ठरू शकेल. एस I P मुळे तुम्ही काय करता की दरमहा थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता. डायव्हर्सिफिकेशनमुळे काय होतं, तुमची रिस्क जी आहे ती कमी होते. पण जर तुम्हाला मार्केटचा अभ्यास करायला आवडत असेल, तुम्ही रिस्क घ्यायला थोडीशी तुमची तयारी असेल, तर Share Market तुमच्यासाठी चांगला ऑप्शन ठरू शकेल. शेअर्समध्ये काय होतं की तुम्ही स्वतः रिसर्च करता, चांगल्या कंपन्यांची निवड तुम्ही करू शकता. जर तुम्हाला असं वाटलं की बाबा आता सध्या ई व्ही जे काय आहेत म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल जे आहेत त्याचं भविष्य उज्ज्वल आहे, तर तुम्ही टाटा मोटर्स किंवा इतर ई व्ही कंपन्यांचे शेअर्स खरेदी करू शकता. पण इथे काय व्हायला लागेल, परत तुम्हाला वेळ द्यायला लागेल, रिसर्चसाठी मेहनत घ्यायला लागेल. तो वेळ देण्याची तुमची तयारी आहे का हे तपासा. यामध्ये तुम्ही तुमच्या रिस्कनुसार विचार करायला लागतो. तुम्ही जर जास्त रिस्क घेऊ शकत नसाल तर सरळ डेट म्युच्युअल फंड किंवा हायब्रिड फंड निवडा. जर तुम्ही तरुण आहात, पुढची पंधरा वीस वर्ष तुमची उमेदीची असणार आहेत आणि त्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर इक्विटी फंडामध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, तिथे तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळू शकतात. वेळ हा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तुम्ही फुल टाइम नोकरी करत असाल, तुम्ही व्यवसायामध्ये जर व्यस्त असाल तर तुम्हाला या सगळ्यासाठी वेळ द्यायला जमत नाही, मग म्युच्युअल फंड हा तुमच्यासाठी सोपा पर्याय ठरतो. पण जर तुम्हाला शेअर मार्केटचा अभ्यास करायला मजा येत असेल, तुम्हाला हे आवडत असेल, शेअर्सचा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. वॉरन बफे यांच्यासारखा जो यशस्वी इन्व्हेस्टर होता, ते काय करतात की शेअर्समध्ये गुंतवणूक करतात, पण त्यांच्याकडे काय असतं, रिसर्चची टीम असते, अनेक दशकांचा अनुभव असतो. तुमच्याकडे तेवढा वेळ आणि संसाधनं आहेत का हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. म्युच्युअल फंड असो किंवा Share Market असो, तुमच्या पैशाचं गणित हे तुमच्या हातामध्ये आहे. तुमचं ध्येय काय आहे, तुमची रिस्क घेण्याची कॅपॅसिटी किती आहे, तुमच्याकडे किती वेळ आहे, यावर डिपेंड तुम्ही स्मार्ट निवड करा. प्रत्येक चढ उतारामध्ये संधी असते, ती साधा आणि तुमचा पोर्टफोलिओ तुम्ही चमकवू शकता. तुम्ही कोणता पर्याय निवडणार, म्युच्युअल फंड की शेअर्स, हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, त्यांना सुद्धा विचारा की कुठे पैसे लावताय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करत राहा आणि पाहत राहा Paisapani.